नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आता दिव्यांग बांधवांसाठी विवाह योजना म्हणजेच की दिव्यांग बांधवांसाठी सामाजिक सुरक्षा अंतर्गत विवाह प्रोत्साहन योजना ही राज्यांमध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. 18 डिसेंबर 2025 रोजी या संदर्भातील एक GR निर्गमित करण्यात आलेला होता. या GR मध्ये आता नवीन बदल काय करण्यात आलेले आहे, आपण आता अर्ज कसा करायचा, कसं अनुदान मिळणार आहे, सविस्तरपणे माहिती संपूर्ण जाणून घेऊया. की दिव्यांग लाभार्थ्यांना बांधवांना एक म्हणजेच की दिव्यांग बांधवांच्या भगिनींसाठी एक विवाह त्यांच्या प्रोत्साहनपर दिलं अनुदान दिलं जातं. म्हणजेच की एक दिव्यांग आणि एक सव्यांग जर विवाह झाला तर अनुदान दिलं जातं. आता यांच्यामध्ये दिव्यांगांशी दिव्यांगांचं लग्न झाल्यानंतर सुद्धा अनुदान देण्याची मंजुरी दिलेली आहे. म्हणजे की सव्यांग टू म्हणजेच की दिव्यांग 1.5 लाख रुपये व दिव्यांग ते सव्यांग 2.5 लाख रुपये असे अनुदान यामध्ये मिळतंय. व महत्त्वपूर्ण असा GR मध्ये होतं की आपण बघणार की 2016च्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियमाच्या अंतर्गत सुद्धा तरतुदी योजना दिव्यांग बांधवांसाठी राबवल्या जातात. यांच्यामधील दिव्यांग व्यक्तींचा विवाह जो आहे तो संवेदनशील बाब असल्यामुळे यांना मंजुरी देण्यात आलेली आहे की दिव्यांगांचा अव्यंग विवाह 1.5 लाख रुपये, दिव्यांग दिव्यांगांशी विवाह 2.5 लाख 2 लाख रुपये अनुदानाची पूर्ण रक्कम पती पत्नीच्या बँक खात्यांमध्ये एक संयुक्त खातं उघडलं जाईल आणि त्या खात्यांमध्ये DBTच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. यामध्ये 50% रक्कम ही 5 वर्षाकरता मुदत ठेवी लागणार आहे. बाकीचे रक्कम त्यासाठी वापरता येईल व काही अटी शर्ती असतील तर आपण बघणार आहोत की वधू अथवा वराकडे दिव्यांग व्यक्ती अधिनियमाप्रमाणे किमान 40% अथवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व आधार संकलन बँक वैश्विक ओळखपत्र किंवा ID असणं बंधनकारक आहे. व दिव्यांग वधू किंवा भगिनींकडे जे काही वर वधू असेल त्यांचा महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे किंवा विवाहित वधू वराचा प्रथम विवाह असावा व वधू अथवा वराचा घटस्फोटित असल्यास अशा प्रकारची मदत यापूर्वी घेतलेली नसावी. विवाह कायदेशीररित्या विवाह नोंदणी कार्यालयामध्ये नोंदवलेला असावा. म्हणजेच की विवाह सक्षमी सॉरी दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्याकडे अर्ज करणं आवश्यक राहणार आहे. व ओळख युनी ID व विवाह नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्ड, पती पत्नीच्या आधार संकलन, जॉईंट अकाउंटची तपशील आणि महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल देखील या ठिकाणी लागणार आहे. व शासन निर्णयामध्ये विवाहित नमुन्यासह देण्यात आलेले जे आवश्यक कागदपत्र आहे जोडून अर्ज जिल्हा कार्यालयाकडे सादर करावा लागणार आहे. व मुख्य कार्यकारी अधिकारी जे काही जिल्हा परिषद असतील यांना विवाह आरोग्य अधिकारी, महिला जी काही आहे ते बालविकास विभागाच्या अधिकारी, सहायुक्त समाज कल्याण हे असणार आहे.
दिव्यांग कल्याण विभागाच्या जिल्हास्तरीय हे सदस्य सचिव असणार आहे व प्रकारच्या समितीच्या माध्यमातून अर्जाची छाननी केली जाणार आहे. DBTच्या माध्यमातून हे अनुदान दिलं जाणार आहे. प्राप्त झालेल्या अर्जाची योग्य ती छाननी आणि प्राप्त झाल्यानंतर त्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आतमध्ये अर्ज निकाली काढले जाणार आहे व 30 दिवसाच्या आतमध्ये अर्ज निकाली काढण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अर्ज नमुना देण्यात आलेले आहे. यांच्यामध्ये आपण पाहू शकणार आहे की परिशिष्ट अदिव्यांग अव्यांग विवाह प्रोत्साहन योजना यांच्या अंतर्गत 1.5 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यामध्ये 75,000 रुपये आणि 75,000 रुपयाची 5 वर्षाकरता FD, अर्जदार नावाची वधूवर जन्मतारीख, वधूवर विवाह आणि दिव्यांग प्रमाणपत्र क्रमांक वधूवराचे ज्यांचे दिव्यांग असेल हे वधू दिव्यांग असेल किंवा वधूचं दिव्यांग असेल या वराकरता पत्ता, संपर्क क्रमांक, खाते क्रमांक, संयुक्त बँक खाते, जॉईंट अकाउंट जोडणे पत्रे, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, वधू आणि असेल ओळखपत्र त्यांच्यामध्ये आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स प्रत, घोषणापत्र यांच्यामध्ये जोडायचे आणि त्या प्रकारचा अर्ज द्यायचा आहे. घोषणापत्रक सुद्धा या ठिकाणी पाहणार आहेत. म्हणजेच की परिशिष्ट व दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजना या अंतर्गत अर्जदाराच्या नाव, वधूवराच्या जन्मतारीख, वधूवराची विवाह दिनांक किंवा प्रमाणपत्र दोघांचे या ठिकाणी लागणार आहे. पत्ता, संपर्क क्रमांक, जॉईंट अकाउंट या दोघांचे या ठिकाणी लागणार आहे. म्हणजेच की आता हमीपत्र व हमी घोषणापत्र जोडून या ठिकाणी अशा प्रकारचे अर्ज दोन्ही प्रकारच्या आता देण्यात आलेले आहे की योजना यांच्यामध्ये राज्यामध्ये लागू करण्यात आलेले की पाठीमागे 1 वर्षाकरता जे काही लग्न झाले अशा लग्न झालेल्या दाम्पत्यांना सुद्धा या वधूवराच्या या ठिकाणी अर्ज करता येणार आहे व दिव्यांग आणि दिव्यांग ते दिव्यांग अशा दोन प्रकारचे अर्ज करता येणार आहे. अतिशय दिलासादायक हा अपडेट होता राज्य शासनाच्या माध्यमातून. पुढे धन्यवाद.